सर आत येऊ?
हां, या मॅडम.
सर, थोडं बोलायचं होतं तुमच्याशी.
हां, बोला.
आज सकाळी शाळेत येताना काही मुलांची निम्म्या रस्त्यात काही कारणावरून भांडणं झाली. त्यामुळे काही ज्या पहिल्या तासाला जी मुलं होती त्यांनाच फक्त शिकवता आलं आणि जी लेट मुलं आलेत ना त्यांना समजलं नाही.
मॅडम, लेट आलेल्या मुलांना ताबडतोब ऑफिसमध्ये बोलवून घ्या. जरा पटकन, मला मीटिंगला जायचं आहे.
हो सर, लगेच बोलवते. ऑफिसच्या बाहेरच उभे आहेत मुलं. या रे आतमध्ये.
बोला, काय तक्रार आहे तुमची?
मी ज्ञानदा आणि हे भाग्यश्री, भाग्यश्रीचा भाऊ अजिंक्य आणि अजिंक्यचा मित्र.
अजिंक्य, काय झालंय थोडक्यात सांग जरा.
मी आणि माझी बहीण नेहमीप्रमाणे शाळेत येताना आपल्या शाळेतील नवीन ॲडमिशन झालेल्या गण्याने पाठीमागून आमच्या अंगावर सायकल घातली. त्यामुळे शर्ट फाटला आणि पहिल्या तासाला हजर राहता आलं नाही.
आणि एवढं होऊन पण गप्प बसला नव्हता, उलट तोच मोठ्यानं बोलायला लागला.
काय बोलला?
आणि मी बोलले, झालं तर झालं, आता तू जाऊ शकतोस, आम्हाला नाही कोणाशी वाद घालायचा, रस्ता मोकळा आहे.
तर बागेलाच बोलायला लागला, आमच्या नादाला लागला नाहीतर आपला विषयच कसा वाढणार.
आणि विषयच नाही वाढला तर मी कोणा ते तुम्हाला कसं कळणार असं म्हणलं.
तो असा वाटला का?
हो सर.
हो सर.
बर, बोलवा त्याला.
या ना आत मॅडम.
यांना का बोलवलं?
ते सांगतील त्यांच्याच तोंडाने आता. जागत ज्ञानदा, नवीन ॲडमिशन झालेल्या मुलाला बोलवून आण.
हो, आणते. ये ना पुढं. May come in sir?
Yes, come in.
आत येऊ का सर?
ये. तुझं पूर्ण नाव काय?
गणेश तुकाराम काळे.
काय रे बाळा, तुला शाळेतून किती दिवस झाले?
2.
तुझ्या वडिलांनी तुला गावातल्या शाळेतनं काढून माळावरच्या शाळेत का घातलं हे तुला माहित आहे का? तुला पहिलं आणि शेवटचं सांगतो, इतर शाळासारखी ही शाळा नाही, तर 3 गावच्या शिवावरचं हे विद्येचं मंदिर आहे. इथं पुस्तकी ज्ञानाबरोबरच नैतिक मूल्यावर सुद्धा कटाक्षाने भर दिला जातो. अर्थात राष्ट्रभक्ती, नीटनेटकेपणा, सौजन्यशीलता, वक्तशीरपणा याही गोष्टीवर इथं भर दिला जातो. इथून पुढे अशा गोष्टी होणार नाहीत याची खबरदारी तुला वैयक्तिक घ्यायची आहे. चला या आता.
आता नंतर परत अशी तक्रार आणू नका.
राजा, इकडे कुठे निघालायस?
नाही कुठं आलतो, तुझ्याकडे थोडंच काम होतं.
आधी मला सांग, काल शाळेत येताना गण्याने तुझी खोड काढायचं कारण काय?
आता मला तरी काय माहीत.
तू एकटाच शाळेत येत होता का?
नाही नाही, मी आणि माझी बहीण. त्याच्या दृष्टिकोनाने मी फक्त निमित्तच होतो, त्याला तर खरं बागेशीच बोलायचं होतं.
बरं, आपण घरात जाऊन बोलूया. तसं काय नसतं. उमऱ्याच्या बाहेर पडल्यानंतर आपलं आपल्याला जग शोधावं लागतं. आपल्या बुद्धीचा वापर आपण कसं करायचं हे आपल्याला समजलं पाहिजे.
दीदी, यो कोण ग? इथं कशाला आलाय?
तुला काय करायचं? तू जा की घरातली कामं कर.
आधी तर सांग की यो कोण आहे?
तुला जा म्हणलं ना.
दादा आहे वे?
तुला दादा वाटतो का तो? शांत बस जरा, दादा म्हणायचं नाही. ते जाऊ दे, आता तुझंच बघ की लहानपणापासून तुला वडील नाहीत, तरी पण तू किती संस्कारी आणि गोड आहेस. म्हणजे गैरसमज करून घेऊ नको, तुझ्याबद्दल जे वाटत होतं ते बोलून गेले बघ.
हो, जे काय आहे ते फक्त माझ्या आईमुळेच आहे.
होय ना? बरं ते जाऊ दे, काय काम होतं माझ्याकडे ते तर सांग.
परवा दिवशी शाळेत लेट आल्यामुळे मुख्याध्यापकाने आम्हाला ऑफिसमध्ये बोलावले आणि त्यामुळे मला तासाला हजर राहता आलं नाही आणि मला विज्ञानची वही पाहिजे.
अच्छा, नोटबुक पाहिजे का तुला?
हो.
पण माझं तरी कुठे लक्ष होतं तासात तुझ्यामुळं. थांब, आणते नोटबुक. हे घे.
हा, बरे आहे आपली. उद्या शाळेत आल्यानंतर वही देतो तुला.
हो चालेल. ए कार्टे, काय असतं ग? माणसं आल्यानंतर जरा गप्प बसत जा ना, काय मध्ये मध्ये असतं?
तुला सांगतेच आहे आलं.
बागी, महिला दिनाबद्दल तू लयच भारी भाषण केलंस. चल आता जेवूया, भुका लागली.
हो, चल जेव.
होय ग बागे, आपल्या आई घरात कुठंच दिसत नाही.
मला काय माहिती कुठे गेली. घे ताट, आपण जेवायला.
टोपल्यातली भाकरी बघून जेवढा आपल्याला प्रश्न पडतो ना, त्याहून कित्येक पटीनं आपल्या आईला पडतो, जेणेकरून आपल्या लेकरांचा चेहरा समाजाला बेशरम दिसू नये ना म्हणून. आणि त्यात बापाचं टेन्शन, ते टेन्शन तर आपल्या आई पूर्णपणे आतून पोखरून गेली बघ, फक्त दाखवून देत नाही. एक काम कर, ही भाकरी तू खा, मी पाणी पिते.
ए बागी, मी एकटा जेवण्यापेक्षा आपण दोघंही जेवणार, कारण माझं एकट्याचंच पोट नाही. भूक ही प्रत्येक जीवाला तितकीच असते आणि मोठ्यांचं कर्तव्य असतं लहानांची काळजी घेणे, जसे की आपली आई आपली काळजी घेते.
म्हणूनच आपण तिची काळजी घेऊ. आपल्यासाठी दुसऱ्याच्या रानात जाते का नाही कामाला उन्हात नाही. मग आता आपण सुद्धा दोन दोन घास खाऊ आणि तिला मदत करायला जाऊ.
मला माहित आहे ती कोणाच्या रानात गेली.
तशी ही आई बोलली होती की परवा सुट्टी दिवशी नेईन बागेला कामाला, तेवढं चार पैसे वाढते.
मग आज तशी सकाळची शाळा होती. तू म्हणते तशी जाऊ आईला मदत करा.
पाणी पाणी पाणी.
कशी वाटली माळावरची शाळा गण्या?
किती जरी डॅशिंगपणा केला तरी पण गावातली एक पोरग आपल्याबद्दल आवाज उचलत नव्हतं. आणि इथं एक चूक झाली आणि आगीतनं उठून पुपुड्यात पडलो.
म्हणजे आता र आपण गावाच्या शाळेचा डॉन होतो म्हणून होय.
होतोच की, पण आमच्या घरच्यांना एक गोष्ट समजली आणि बापानं गावातल्या शाळेत काढून माळावरच्या शाळेत घातलं. माळावरच्या शाळेत फक्त अभ्यासालाच महत्व आहे आणि माझ्या बापाला तीच पाहिजे.
काय
इकडे इकडे, तुझ्या कानात काय घातले?
आज समोर बघ की कोण आले.
माळावरच्या शाळेत माझी नुसती उसावली होती, आता पाकच फाटली.
आपण दोघं असताना काय करणार आहेत ती दोघं?
तुझ्या डोक्यात नुसती बिरमुट भरली ती होय. माळावरच्या शाळेत आपण काय नुसता अभ्यास केलाच होय.
जरा डोकं चालव की बाकी. ही दोघं माझ्या बापाला जाऊन सांगतील गावात विनाकारण सायकलीनं उडवलं म्हणून दुखापत झाली.
यांना काय माहीत तू शिंदेचाच आहे म्हणून.
आपल्या गावातली गावाच पोरं आहे ती त्या शाळेत, कोणी तर सांगितलंच असेल की एकानं.
थांब त्यांना विचारू इकडं कुठे निघालाय म्हणून.
विचारू विचारू.
कालच्या कालच हा विषय संपला ना, तरी पण हे दोघ कालते आपल्याकडं.
हे बघा, मुख्याध्यापक बोलल्यानंतर आपला विषय तवाच संपलाय. आणि आमच्या घरच्यांना जर ह्या विषयाबद्दल काय सांगाय निघाला असाल तर आधीच सांगतो, घरी कोणच भेटणार नाही, चालून चालून कंटाळचाल.
तुमच्या मनामध्ये काय विचार आले असतील का नाही ते काय सुद्धा नाही. आम्ही तो प्रसंग कवा सोडून दिला. आम्ही चाललोय आमच्या कामासाठी.
बावड्या बघ आपल्या आई कुठं दिसती का?
इथल्या तर कुठल्या गावात दिसत नाही. चल पुढं आहे का बघ.
चल चल.
बरं झालं, नाहीतर आता आपली डबल फाटली असती. चल वाहिले झालं तोडू.
अरे किती लांब आहे अजून आज्या?
अगं बागे, शेतमालकाची दोन रान आहेत ती. ह्या रानात तर कोण दिसत नाही. चल पुढं बघू.
ए बाया, तुझी पोरं कशाला इकडं आले ते बघ.
अरे असल्या उन्हात कुठे निघालाय दोघं पण?
तुलाच भेटाय आलोय.
मग संध्याकाळी भेट झाली नसती वय.
पण दोघांनी पण घेणं तितकंच गरजेचं आहे म्हणून तुला शोधत आलो.
तिला ती बसवायचं आहे मिसळ आमच्या संध्याकाळ काम.
मी पहिल्यांदाच आता घे बघ संध्याकाळी भेट झाली असती, पण टोपल्यातली भाकरी बघून सगळ्यात आधी तुझा चेहरा समोर दिसला. त्याच भाकरीची काळजी घेणं आम्ही दोघांनी पण तितकंच महत्वाचं आहे म्हणून तुला शोधत आलो.
आय, आम्हाला पण सांग काय करायचं.
अरे बाळानो, लय ऊन आहे, त्या झुडपाखाली जाऊन बसा. ऊन गेलं की मग जावा घरी, घरी जाऊन अभ्यास बिभ्यास करा.
दोघं पण काम करायसाठी चालू आहे.
आम्ही दोघं पण काम करायसाठी आलोय, झुडपाच्या सावलीखाली बसाय नाही.
झुडपात सावली खाली बसायला.
हे न्या दोघांनी तिकडं वता. लय कामाची हौस आहे तर करा उन्हात काम धरा.
गोळ्या खाल्ल्यास कर.
हो.
हे बघ, मिठाची पट्टी लावती, शांत झोप.
होय गाय, मामाच्या आल्यापासून लय त्रास व्हायला लागला. जागा उचलून फेकल्यागत व्हायला लागले. आपल्या सपराच्या घरात करमत होतं, इथं मामाच्या कौलाच्या घरात करमना.
हे बघ आजा, आपल्या इथं डॉक्टर नाही, दवाखाना नाही, म्हणून मामाच्या इथं आलोय आपण. आपल्याला काय हौस आली का? तिथं तू आजारी पडला, काय झालं, कुठं नेणार कोण? आपल्यात कोण आहे का नेला तुला गडी माणूस?
तू इकडं आणलंय मला बरं वाटावं म्हणून, आणि इकडे जास्तीचा त्रास व्हायला लागला.
समजा तुला घरी नेलं आणि तुला तिथं जास्त झालं तर कोण न्यायचं तुला दवाखान्यात? मी एकटी काय करायची रे?
ते म्हणतोय तर चल की मग घरी, पण घरी कमी जास्त झाल्यावर कोण नेणार आहे दवाखान्यात? इथं मामा तरी आहे, मामा तरी नेतोय, घरी कोण नेणार आहे?
ही माझा आजार पण कमी, पण डोक्याला ताण जास्त आहे. पण मनाला एकटं पडलेल्याची जाणीव होती.
बघ की आपल्या घरात गडी माणूस एक सुद्धा नाही. ह्या घरात एवढी माणसं असून एक तरी आपल्या संग बोलतंय का?
हे बघ आजा, आपल्या माणसासने आपणच बोलायचं नसतं. तुझ्यापाशी बसून तर काय करणार आहे? दवाखान्यात जाताना मामा असतोयच की संग तुझ्या.
आई, आता चक्कर यायला लागली.
बागे जा, 2-4 लिंब तोडून आण जा, पोराला सरबत करून देते, चक्कर यायला लागली त्याला.
आणि ती पण सरबतापेक्षा त्याला घरी घेऊन चल, त्याला इथं बरं वाटणार नाही.
मागच्या वर्षी रंगपंचमीला घावली नाही म्हणून काय झालं, आता तरी घावलीच ना.
अगं तो आहे व्हय.
आत्या, तुला रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तिकडं बघ तिकडं. आजा.
ऐ, तिकडं कुठं?
जिकडे रस्ता दिसतोय ना तिकडे निघालोय.
मग कुठल्या रस्ते आला ना त्या रस्त्यानं मागं थोबाड कर.
गेलं पण असतं, पण माझी चूक नसताना माझ्या अंगावर मोर्चा माणसाने कलर टाकायची काय गरज?
आता म्या टाकला, आता तो पण टाक आणि आलेले असताना माघार कर.
तू तर टाकलाय, तुझ्या तर अंगावर टाकूनच जाणार, पण ज्यानं माझ्या अंगावर टाकला नाही त्याच्या अंगावर टाकूनच जाणार.
आमच्या दोघांचा रंगपंचमी खेळ चालू होता, तुझ्या अंगावर चुकून गेला.
चुकून गेला ना, माझी मी बघतो काय करायचं.
हे सगळं तुझ्यामुळे झालं. आधीच लवकर आला असता तर.
ए लय छान आहे, चला आता.
ए बिंडोक नालाय का, रस्त्यात चालत असताना अनोळखी मुलीच्या अंगावर रंग टाकायची तुझी हिंमत कशी झाली रे?
पूर्वीपासून भारतात आणि महाराष्ट्रात जे सण साजरे केले जातात ते माणसं एकत्र येण्यासाठीच.
तेवढं आम्हाला पण समजतं, पण असं चालत नाही की कुणाच्या पण अंगावर रंग टाकून. त्याला पहिल्यांदा पहिल्यापासून रिलेशन असायला लागतं.
त्याची सुरुवात झाली असं समज.
पण आम्ही अशी मैत्री किंवा रिलेशन ठेवत नाही.
हाय ज्ञानदा, इकडं कुठं?
सायकलीवरून फिरायले. तुझं काय चाललंय?
काय नाही, दुकानात किराणा न्यायला आले.
बरं झालं भेटलीस. परवाच्या मॅटरमुळे घरचे काय बोलले नाहीत ना?
नाही, घरच्यांना अजून काय सांगितलं नाही.
परवा दिवशीच्या मॅटरमध्ये त्या गण्याची चूक असून सुद्धा तो तुम्हाला कसं पण बोलत होता. त्यावेळी तू त्याला उलट उत्तर दिलं, त्याबद्दल थोडं बोलायचं.
आम्ही त्याला काहीच बोललो नाही, आधीच त्या ईशामुळे टेन्शन मध्ये आहे.
नेमकं कशामुळं?
जाऊ दे, अशा गोष्टी सर्वसामान्याच्याच घरी घडतात. माणसं म्हणतात ना, घरचं आड फिरलं की घर फिरायला वेळ लागत नाही, तसंच आमचं आहे. घरातला महत्वाचा आधार नाहीसा नाहीसा होतो जेव्हा वेळ खराब असते तेव्हा.
जग तर पाठ फिरवतच, पण आपली म्हणणारी रक्ताची नाती सुद्धा आपली नसतात.
पण घरातल्या कोणाबद्दल बोलतेस?
जन्मदात्या बापाबद्दल. तो जर असता तर किमान माळावरच्या शाळेत पायपट्टी करायची वेळ तरी नसते आली.
म्हणजे तुम्हा दोघांना वडील नाहीत?
म्हणजे हाय पण म्हणता येत नाही, नाही पण म्हणता येत नाही. प्रत्येक सणाला नुसता आहे फोटोच दाखवते आणि म्हणते की तुमचा अण्णा म्हणजे बा. लहानपणापासून अजून एकदा पण बघितलं नाही. आम्ही लहान होतो तेव्हा सोडून गेलं. आईला पण सांगता येत नाही त्याचं कारण. आम्हाला नक्की काय सांगावं तेच तिला कळत नाही. नुसतंच म्हणते मी स्वतःहून तुम्हाला सांगेल वेळ आल्यानंतर, तोपर्यंत तुमचा अण्णा म्हणजे बा माझ्यातच बघायचं. याच टेन्शन मध्ये होतो आम्ही सकाळी शाळेत येताना.
म्हणजे तुमचं असं झालंय, जे आहे ते स्वीकारा, नाही तर यातून बाहेर तरी पडा.
यातून बाहेर पडण्याचा विचार केला की काही गण्यासारखी आयुष्यात माणसं येतात आणि आहे ते स्वीकारावं लागतं.
हे बघ भाग्यश्री, रस्त्यानं चालताना आपल्या मार्गानं चालायचं, मग पुढचा कसा पण असू दे.
तुझा विचार बरोबर आहे, पण मागणं कोण कसं येईल ते सांगता येत नाही त्या गण्यासारखं. ज्यावेळी माणसाची सुख सापडत नाही आणि त्याला मुद्दाम दुसऱ्याची खोड काढायची असते तेव्हा तो मागणंच खोड काढणार ना.
आमच्या कोणा त्याला लागतंय का बघ की. चल जाऊ दे, भेटू शाळेत.
अगं 2 दिवस मला एकटीला शाळेत यावं लागणार ना, तो आजारी आहे.
परवाच्या भांडणाची हपकी खाल्ली का?
काय माहित, 2-3 दिवस झाला आम्ही मामाच्याच गावाला होतो ना, काल सकाळी चालू इथं.
बरं वाटतंय का त्याला?
आहे बरं, पण आदनं मधनं चक्कर येते त्याला.
बरं जाऊ दे, आम्ही येतो भेटायला.
बर बर.
काय पाहिजे दीदी?
किराणा साहित्य द्या ना.
काय द्यायचं?
शेंगदाणे, साखर, साबुदाणा आणि तेल.
145.